You can do one Mumbai, you may lose Balochistan.
शस्त्रा युनिव्हर्सिटीमध्ये बोलताना भारताचे नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर अजित डोवाल 10 वर्षापूर्वी जे बोलले होते ते सध्या व्हायरल होते. अजित डोवाल त्यामध्ये असं म्हणाले होते, तुम्ही एकदा मुंबई करा, तुम्ही बलुचिस्तान कायमचं गमवाल. या व्हिडिओची सध्या चर्चा आहे, कारण पाकिस्तानमध्ये सध्या रोज नवीन घडामोडी घडतायत आणि पाकिस्तानला जबरदस्त दणके बसतायत. 2 दिवसापूर्वी पाकिस्तानातल्या बलुचिस्तान प्रांतात बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं एखादी कार किंवा फ्लाईट नव्हे तर अख्खी ट्रेन हायजॅक केली. पाकिस्तानच्या क्वेटावरून पेशावरला जाणारी ही जाफर एक्सप्रेस नावाची ट्रेन या बलोच लिबरेशन आर्मीनं हायजॅक केली. या ट्रेनमध्ये जवळजवळ 500 प्रवासी होते. 36 तास ही ट्रेन हायजॅकर्सनी आपल्या ताब्यात ठेवली, तेही पाकिस्तानमध्ये पाकिस्तान आर्मीच्या विरुद्ध लढताना. 36 तासांनी पाकिस्तान आर्मीला यश मिळालं पॅसेंजरना सोडवण्यामध्ये. हे सगळं पाकिस्तानमध्ये घडत असून देखील पाकिस्तानला एवढा वेळ लागत होता, या गोष्टीचं जगाला आश्चर्य वाटत होतं. जेव्हा इकडं ट्रेन हायजॅक होत होती त्याच वेळी तिकडं तेहरीके तालिबान पाकिस्तान म्हणजे TTPनं पाकिस्तानच्या आर्मीच्या बेसवर हल्ला केला आणि त्यात काही पाकिस्तान सैन्यातले सैनिक मरण पावले. आजच थोड्या वेळापूर्वी पाकिस्तानच्या खैबर पख्तूनवाला या प्रांतात एका मशिदीत बॉम्ब ब्लास्ट झालाय, ज्याच्यामध्ये अनेक लोक जखमी झालेत. म्हणजे पाकिस्तानी सैन्याचं जे पूर्वीचं धोरण होतं की bleed India through 1000 cuts, म्हणजे भारताला अनेक छोटे छोटे कट्स करून, जखमा करून रक्तबंबाळ करायचं, हीच गोष्ट आज पाकिस्तानबरोबर घडते. पाकिस्तानी मीडिया आणि काही संस्था आता या सगळ्यामागे भारत आहे किंवा रॉ आहे असं म्हणत आहेत. पण नक्की काय चाललंय पाकिस्तानमध्ये आणि त्यात भारताचा खरोखर काही हात आहे का, ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Balochistan हा खरं तर पूर्वीपासून एक स्वतंत्र प्रांत होता. तो काही ब्रिटिश इंडियाचा भाग नव्हता. फक्त ब्रिटिशांशी तो एका कराराने बांधलेला होता. त्यामुळं भारत किंवा पाकिस्तान हे दोन्ही देश स्वतंत्र झाल्यानंतर आपोआपच बलुचिस्तान भारताचा किंवा पाकिस्तानचा भाग झाला नाही. 11 ऑगस्ट 1947लाच बलुचिस्ताननं आपलं स्वातंत्र्य घोषित केलं होतं, म्हणजे भारताच्या आणि पाकिस्तानच्या अगोदरच 3-4 दिवस. तेव्हा बलुचिस्तानचं नाव कलात असं होतं आणि या कलातच्या खानानं पाकिस्तानबरोबर सुरुवातीला एक करार देखील केला होता, ज्यामध्ये पाकिस्तान आणि बलुचिस्तान दोघेही स्वतंत्र राहणार होते. पण नंतर पाकिस्ताननं या कलातवर दबाव टाकायला सुरुवात केली आणि अखेर 26 मार्च 1948ला पाकिस्तानच्या दबावाखाली बलुचिस्ताननं म्हणजे तेव्हाच्या कलातनं पाकिस्तानचं आधिपत्य स्वीकारलं.
आणि बलुचिस्तान पाकिस्तानचा भाग झाला तेव्हापासून बलुचिस्तानमध्ये स्वतंत्र बलुचिस्तान निर्माण करण्यासाठी संघर्ष सुरू आहे. कारण या बलुचिस्तानवाद्यांचं असं म्हणणं आहे की बलुचिस्तान जर ब्रिटिश भारताचा किंवा त्या अगोदर कधीच भारताचा भाग नव्हताच, तर आज बलुचिस्तान पाकिस्तानचा भाग व्हायचा संबंधच येत नाही. त्यामुळे त्यांना बलुचिस्तान हा स्वतंत्र देश हवा आहे. बलुचिस्तान आणि सिस्तान असा तो प्रांत आहे. त्यामुळे 1948 पासूनच या बलोच संघटनांनी पाकिस्तानबरोबर स्वातंत्र्यासाठी एक प्रकारचं युद्ध सुरू केलं. हे युद्ध चिरडून टाकताना पाकिस्ताननं अनेक बलुची नेत्यांच्या हत्या केल्या आहेत, अनेक वेळा मानवाधिकाराचं उल्लंघन केलं आहे, अनेक संघटना चिरडलेल्या आहेत, अनेक लोकांचा खून केला आहे, म्हणजे मास मर्डर केलंय, अनेकदा स्त्रियांच्या विरुद्ध, मुलांच्या विरुद्ध अत्याचार केले गेलेत. हे सगळं पाकिस्तान आर्मीनं केलंय. पाकिस्ताननं 1948 पासून बलुचिस्तानमधील नैसर्गिक साधनसंपत्ती अक्षरशः लुटण्याचं काम केलंय. पुढे 1950च्या दशकात बलुचिस्तानमध्ये तेल देखील सापडलं. ते तेल देखील पाकिस्ताननंच ओरबाडलंय. पण या बलुचिस्तानचा विकास कधीच झाला नाही. एक प्रकारे पाकिस्तानमधील पंजाब प्रांतातील लोक या बलुचिस्तानवर हुकुमशाही गाजवत आहेत, असं बलुचिस्तानमधल्या लोकांचं आणि नेत्यांचं म्हणणं आहे. पाकिस्तानमधल्या घडामोडींवर विशेष लक्ष असणारे तिलक देवाशेर म्हणतात की माझ्या आयुष्यात अनेक वर्ष मी पाकिस्तानमधल्या घडामोडी पाहतोय. अनेक गोष्टी हायजॅक होताना बघितल्या, विमान हायजॅक होताना बघितलं, पण ट्रेन हायजॅक होताना कधीच बघितली नव्हती. पाकिस्तान एका मोठ्या क्रायसिसमध्ये आहे आणि या क्रायसिसमध्ये फक्त बलोच लिबरेशन आर्मी एकटीचाच हात नाही, तर तिकडच्या सगळ्या समविचारी संघटना आता एकत्र येऊन पाकिस्तान विरुद्ध हे युद्ध लादत आहेत. म्हणजे तेहरीके तालिबान पाकिस्तान सुद्धा आता BLAच्या बरोबरच काम करत आहे. बलूच लिबरेशन आर्मी फक्त एवढंच करून थांबत नाहीये. मागच्या काही वर्षात तिनं अनेक हल्ले पाकिस्तानवर केलेले आहेत. मागच्याच वर्षी क्वेटा रेल्वे स्टेशनवर केलेल्या एका बॉम्ब ब्लास्टमध्ये 25 लोक मारले गेले होते. मागच्याच वर्षी काही चीनी नागरिक कराची इंटरनॅशनल एअरपोर्टजवळ असताना एका बॉम्ब ब्लास्टमध्ये त्या लोकांची हत्या करण्यात आली. त्यांना देखील BLAनंच उडवलं होतं, कारण चीन हा पाकिस्तानचा एक महत्त्वाचा भागीदार देश आहे आणि पाकिस्तानमध्ये चीनच्या अनेक इन्व्हेस्टमेंट आहेत, अनेक प्रोजेक्ट आहेत आणि त्यातले अनेक प्रोजेक्ट याच बलुचिस्तानमध्ये आहेत, जिथं बलुचिस्तानच्या साधनसंपत्तीची लूट होते आहे. विशेष म्हणजे बलोच लोकांच्याकडून अशा प्रकारचा होणारा कोणताही उठाव 1948 पासून आतापर्यंत साधारणपणे पाकिस्तान 2-3 वर्षात चिरडत असे, पण BLAची चाललेली ही लढाई जवळजवळ 20 वर्षाहून अधिक काळ आता सुरू आहे. 2003 पासून ही लढाई अशीच चालू आहे. पाकिस्तान तिला चिरडू शकत नाहीये, कारण बलुचिस्तान स्वतंत्र होण्यावर आत्ताच्या नेत्यांचा विश्वास आता दृढ होत चाललाय. त्यांना आता असं वाटतंय की बलुचिस्तानचं स्वातंत्र्य आता जवळ येत चाललंय. इथं आणखी एक गोष्ट म्हणजे मागच्याच आठवड्यात भारताच्या कुलभूषण जाधव यांना इराणमधून पकडून पाकिस्तान आर्मीच्या हवाली करणाऱ्या मुफ्ती शाह मीर यांना काही अज्ञात व्यक्तींनी बलुचिस्तानमधल्याच एका प्रांतामध्ये मशिदीतून बाहेर येत असताना गोळ्या घालून ठार केलं. ही घटना देखील बोलकी आहे आणि या घटनेचा सूचक अर्थ ज्यानं त्यानं घ्यायचा आहे. तुम्ही समजू शकता या घटनेमागं नक्की कोण असेल. थोडक्यात काय तर पाकिस्तानातले बलुचिस्तान, वजीरिस्तान, खैबर पख्तूनवाला हे सगळेच प्रांत अशांत आहेत. फक्त पंजाब आणि सिंध या भागात सर्व विकास पाकिस्ताननं केला आहे, त्यामुळे तिथंच काय तेवढी सुबत्ता आज पाकिस्तानात आहे जी काय असेल ती. त्यामुळं बाकीचे प्रांत अस्वस्थ आहेत. आणि आम्ही अगोदर म्हटल्याप्रमाणे तुम्ही जर शास्त्रा युनिव्हर्सिटीमधलं अजित डोवाल यांचं भाषण बघितलं असेल तर त्यात ते हेच म्हणाले आहेत की पाकिस्तानला उत्तर देण्यासाठी आता डिफेन्सिव्ह राहून चालणार नाही, तर पाकिस्तान विरुद्ध आता डिफेन्सिव्ह ऑफेन्स करावा लागेल. म्हणजे आपण पाकिस्तानवर कुठलाही डायरेक्ट हल्ला करायचा नाही, ऑफेन्स करायचा नाही, पण पाकिस्तानच्या ज्या दुखऱ्या नसा आहेत त्याच्यावरचा आपला कंट्रोल मजबूत करायचा. आणि बलुचिस्तानमध्ये भारत पहिल्यापासून रॉच्या माध्यमातून आपला कंट्रोल टिकवून आहे. बलुचिस्तानमध्ये इतर काही संघटना देखील भारताच्या बाजूने आहेत आणि म्हणूनच पाकिस्तान आता भारताच्या नावाने ओरड करायला सुरुवात करतोय. हे सगळं असलं तरी पाकिस्तानकडे असला कुठलाही पुरावा नाही की ही लढाई भारत करतोय किंवा बलुचिस्तानमध्ये हल्ले भारत करतोय. पण पाकिस्तान एवढी वर्ष भारताविरुद्ध जी स्ट्रॅटेजी वापरत होता की भारतावर अनेक हल्ले करून भारताला घायाळ करायचं, तीच गोष्ट आज पाकिस्तानबरोबर होते आहे हे मात्र नक्की. अजित डोवाल यांचं भाषण तुम्ही यूट्यूबवरती जाऊन संपूर्ण बघू शकता, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये देईन. तुमचे काही प्रश्न असतील या विषयासंबंधितले तर ते प्रश्न जरूर विचारा, त्यांची देखील चर्चा आपण कमेंट्समध्ये करूया. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.